नमस्कार, Parbhani News मध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
परभणी दिनांक 25 ऑक्टोबर 2025 रोजी शनिवारी शिवाजी कॉलेज येथे शिवसेना परभणीच्या वतीने दिवाळी स्नेहसंवाद मेळावा व पद वाटप सोहळा शिवाजी महाविद्यालयाच्या सभागृहामध्ये उत्साहात संपन्न झाला. या कार्यक्रमामध्ये जिल्हा, तालुका, शहर आणि महिला आघाडी पातळीवरील विविध पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या जाहीर करण्यात आल्या. यावेळी माजी खासदार सुरेश जाधव, सचिन पाटील, जिल्हा परिषद सर्कल प्रमुख, पंचायत समिती गणप्रमुख यांच्या देखील नियुक्त्या करण्यात आल्या. तसेच परभणी शहर महानगरमध्ये प्रभाग प्रमुख, विभाग प्रमुख यांच्या देखील नियुक्त्या करण्यात आल्या आहेत. या कार्यक्रमाला शिवसेनेचे विविध पदाधिकारी, कार्यकर्ते आणि समर्थक मोठ्या संख्येने शिवसेना जिल्हा प्रमुख आनंद शेषरावजी भरोसे आणि शिवसेना परभणी महानगर प्रमुख माणिक पोंडे पाटील यांच्या उपस्थितीत ह्या नियुक्त्या करण्यात आल्या आहेत.
आजचा जो पदाधिकारी आणि सर्व आमचे शाखा प्रमुख यांचा जो दीपावली मिलन आणि त्यासोबतच पद वाटपाचा हा जो कार्यक्रम होता, त्यामध्ये माझी निवड होऊन, जिल्हा प्रमुख निवड होऊन 2-3 महिने झाले. त्यासोबतच महानगर प्रमुख म्हणून आमचे माणिकरावजी कोंडे यांची निवड झाली. त्यासोबतच शहर प्रमुख म्हणून सचिन पाटील यांची निवड झाली. आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन जे जे पदं या ठिकाणी शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी आपल्या कार्यकर्त्यांना म्हणा या ठिकाणी देण्यात येत आहेत, त्या अनुषंगानं या ठिकाणी आम्ही पदवाटपाचा कार्यक्रम ठेवलेला आहे. आणि जी महायुतीच्या अनुषंगानं जे लोकसभेला आणि त्यासोबतच विधानसभेला महायुती ही या ठिकाणी होती, त्याच अनुषंगानं आम्हीसुद्धा कार्यकर्त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी महायुतीच्या माध्यमातूनच लढवण्याचं ठरवलेलं आहे. जर कोणी जर काय स्वबळाची भाषा जर काय वापरत असतात तर शिवसेनाही या ठिकाणी स्वबळावर नगरपालिका असतील, पंचायत समिती असेल, जिल्हा परिषद असेल, महानगरपालिका असेल, ही स्वबळावर लढवण्यासाठी आम्ही तयार आहोत. कारण आज तुम्ही पाहिलं की परभणीमध्ये शिवसेनेची ताकद ही मोठ्या प्रमाणावर आहे. ग्रामीण भागात असेल, शहरी भागात असेल, त्यासोबतच महानगरपालिकेच्या भागात असेल, तर या ठिकाणी तुम्हाला सांगतो की स्वबळाची भाषा महायुतीच्या कोणत्याही नेत्यांनी या ठिकाणी करू नये. महायुतीसोबत आम्ही या ठिकाणी लढवण्यास आम्ही तयार आहोत.
त्या नाही झालेली आहे. आमचे जे वरिष्ठ, आम्ही जिल्ह्याचे 3 जिल्हा प्रमुख, त्यासोबतच आमचे महानगर प्रमुख आणि शहर प्रमुख आणि त्यासोबतच आमचे सर्व तालुका प्रमुख आणि आमचे वरिष्ठ नेते यांना जिल्ह्याची भूमिका स्पष्ट सांगणार आहोत. आणि त्या अनुषंगानं आम्ही जर समोरचे महायुतीचे जे घटक पक्ष आहेत, म्हणजे भारतीय जनता पार्टी असेल आणि त्यासोबत राष्ट्रवादी अजितदादा गट असेल, यांना आम्ही प्रस्ताव देणार आहोत. महायुतीच्या अनुषंगाने या ठिकाणी सर्व निवडणुका स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका ह्या लढवल्या पाहिजेत म्हणून.
पक्षाच्या आदेशाप्रमाणे माननीय एकनाथजी शिंदे साहेब, श्रीकांतजी शिंदे, आमचे सन्माननीय खासदार आणि सर्व नेत्याच्या आदेशाप्रमाणे आज जिल्ह्यातल्या पदाधिकाऱ्याच्या पक्षाच्या नेमणुका झालेल्या आहेत. आणि तो आज कार्यक्रम ज्या नियुक्त्या झाल्या त्या नियुक्तीपत्र देण्याचा आजचा कार्यक्रम होता. त्यामध्ये जिल्हा प्रमुख आनंद बोरसे, माजी आमदार हरिभाऊ लहाने, मी आहे, भास्करराव लमोटे आहेत, केशवराव कदम आहेत, सगळे जुने नवे सगळे पदाधिकारी खूप उत्साह आहे खूप. आणि येणाऱ्या पंचायत समिती, नगरपालिका, महानगरपालिका या सगळ्यामध्ये या आता कार्यकर्त्याच्या निवडणूक आहेत. कार्यकर्त्यामध्ये उत्साह आहे, धनुष्यबाणाची ताकद आहे, बाळासाहेबांचा विचार आहे आमच्यासमोर आणि शिंदेसाहेबांसारखा नेता आहे. त्याच्यामुळं ह्या जिल्ह्यामध्ये नक्कीच धनुष्यबाणाला, शिंदेसाहेबाला चांगले दिवस, नंबर 1चे दिवस आल्याशिवाय राहणार नाहीत अशी मला खात्री आहे.
आदरणीय शिंदे साहेबांनी आम्हाला मागच्या 10 दिवसापूर्वी आदेश दिले, माझ्याकडे परभणी महानगर प्रमुखाची जबाबदारी दिली. त्या अनुषंगानं उद्याच्या महानगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं परभणी महापालिकेवरती शिवसेनेचा भगवा फडकवण्यासाठी एक संघटनात्मक बांधणी करण्याच्या संदर्भात आम्ही आज हे शहरभर आम्ही या ठिकाणी या नियुक्त्या दिलेल्या आहेत. या ठिकाणी आमच्या विभाग प्रमुख, उपशहर प्रमुख, प्रभाग प्रमुख या नियुक्त्या आज आम्ही या ठिकाणी जाहीर केलेल्या आहेत. सर्व यंत्रणा अतिशय उत्साहाच्या वातावरणामध्ये या ठिकाणी परभणी शहरामध्ये कामाला लागलेली आहे. या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये हा जो भगवा झंझावात या सभागृहातून बाहेर पडत आहे, निश्चितच चांगला निर्णय उद्याच्या महानगरपालिकेत.
आई तुळजाभवानी, महाराष्ट्राचे आराध्य दैवत शिवाजी महाराज, हिंदू हृदय सम्राट
लक्ष्मण रखमाजी बसुळे यांनी स्टेजवर येणे.
यांना मानाचा मुजरा करून एकनाथजी शिंदे साहेब आमच्या पक्षाचे प्रमुख नेते आणि श्रीकांतजी शिंदे साहेब खासदार या आणि परभणीचे संपर्क प्रमुख अर्जुन सहसंपर्क
सेलू तालुक्याचे तालुका संघटक बप्पाजी मोगल, उपतालुका प्रमुख चतुर्गंग मगर, उपतालुका प्रमुख जिजाभाऊ सोळंके, उपतालुका प्रमुख दादासाहेब, उपतालुका प्रमुख रामा गायकवाड यांना सगळ्यांना विनंती करतो की आपण सगळ्यांनी स्टेजवर यावे.
सुरेशराव पाटील, साहेब जिल्हा प्रमुख या सर्वांचं अभिनंदन करतो की एका निष्ठावंत शिवसैनिकाला उपशहर प्रमुखपदी नियुक्ती केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. गेल्या 35 वर्षापासून मी शिवसेनेचं काम करतोय. शिवसेनेचे पहिले आमदार हनुमंतराव बोबडे, शिवसेनेचे पहिले खासदार सुरेशरावजी अशोकरावजी जाधव, अशोकरावजी देशमुख साहेब यांच्यासोबत मी काम केलेलं आहे. 11व्या लोकसभेला सुरेशरावजी जाधव पाटील यांचं काम केलं. 12व्या लोकसभेला सन्माननीय सुरेशराव जाधवला पुन्हा तिकीट भेटलं.
सेलू तालुक्यातील पदाधिकाऱ्याची नियुक्ती झाली.
13व्या लोकसभेला पुन्हा खासदार झाले.
नवनियुक्त पदाधिकाऱ्याचं
14व्या लोकसभेला रंगे पाटलाला तिकीट भेटलं, त्यांचं काम केलं. 15व्या लोकसभेला बापू साहेबांना तिकीट भेटलं, त्यांचं काम केलं.
हार्दिक अभिनंदन, हार्दिक अभिनंदन.
16व्या लोकसभेला आपलं बंडू जाधवांना तिकीट भेटलं, त्यांचं काम केलं. 17व्या लोकसभेला बंडू जाधवांचं काम केलं. आणि आता ही 18वी लोकसभा होती मित्रांनो. गेल्या 35 वर्षापासून मी कुठल्याही पदाची अपेक्षा न करता मी आतापर्यंत शिवसैनिक म्हणून काम करत आलो. आणि आज सन्माननीय सुरेशरावजी जाधव, आनंदरावजी भरोसे या सर्वांनी मिळून माझ्यावर जो भरोसा टाकला त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो, त्यांचा मी आभारी आहे. आणि यापुढेही जोपर्यंत जीवात जीव राहील, मला तिकीट भेटो अथवा न भेटो, कुठलंही पद आत भेटो अथवा न भेटो, मी बाळासाहेबांची शपथ खाऊन सांगतो, शिवसेनेचं अहोरात्र मरेपर्यंत जीवात जीव असेपर्यंत मी शिवसेनेचं काम करीन.
किशोर दत्तराव क्षीरसागर यांनी स्टेजवर येणे.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रभाग क्रमांक 10 मधून प्रभाग प्रमुख म्हणून माझी नियुक्ती झालेली आहे. मी आता आनंद भरोसे साहेब आणि आमचे मोठे भाऊ रामभाऊ रेंगे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं चांगल्या पद्धतीनं काम करणार.
धन्यवाद.
माणिकराव राजगोंडे, मला क्रमांक क्रमांक 10 आणि 13. पक्षाचा आभारी आहे.
आपली उपशहर प्रमुखपदी निवड करण्यात आलेली आहे.
मला उपजिल्हा प्रमुख हे पद भेटलेलं आहे.
हनुमानराव भालेराव लवकरात लवकर येणे.
मी भरपूर शिवसेनेमध्ये काम केले, आज 15 वर्ष झालं ते काम करत होते, पण मशालीमध्ये मला काही माझ्या पदाला काही न्याय वगैरे भेटला नाही, म्हणून मी शिवसेनेमध्ये बाण ह्या पदावर नियुक्त झालेले आहे आणि मला इकडे न्याय पण भेटलेला आहे. तिथे मी शहर संघटक म्हणून 15 वर्ष काम केले, पण मला काही माझ्या पदाला न्याय भेटला नाही, मला काही सन्मान भेटला नाही, काम भेटलं नाही. आता मी नवीन इकडे उपजिल्हा प्रमुख पदावर नियुक्त झालेले आहे आणि मला माझी खूप इच्छा आहे चांगलं काम करण्याची आणि मी ते करून पण दाखवणार आहे. मला फक्त सगळ्यांचा सपोर्ट पाहिजे आणि मी एकदम चांगलं काम करून दाखवेल उपशहर प्रमुख पदावर, उपजिल्हा प्रमुख.
आज माझी शिवसेना तालुका प्रमुख म्हणून आज आनंद भरोसे यांच्या माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून, आनंद भरोसे यांच्या माध्यमातून माझे आज शिवसेना सेलू तालुका प्रमुख म्हणून निवड झाल्याबद्दल मी शिंदे साहेबाचे व आनंद भरोसे साहेबाचे सगळ्याचे शतशः आभार मानतो आणि या पदाला मी न्याय द्यायचं प्रामाणिकपणे मी काम करल आणि शिवसेना संघटन कसं वाढवायचं यावर जोर देईल.
आणि याचबरोबर हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. शहरातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Parbhani News.